नाशिक शहर आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर आता वाढलाय. गंगापूर, दारणा आणि नांदूरमध्यमेश्वर धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलाय. गंगापूर धरणातून पाच हजार एकशे शहाऐंशी क्युसेक तर दारणा धरणामधून नऊ हजार नऊशे बत्तीस क्युसेकनं सध्या विसर्ग सुरू आहे. नांदूरमध्यमेश्वर धरणामधून जायकवाडीकडे सत्तावीस हजार नऊशे ऐंशी क्युसेकनं सध्या विसर्ग केला जातोय. कालपासून नाशिक जिल्ह्यातल्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्ग वाढवणार असल्याची माहिती प्रशासनानं दिली. आणि या पावसाबद्दलची अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, नाशिक जिल्ह्यामध्ये कालपासून दमदार पाऊस पडतोय. गंगापूर, दारणा आणि नांदूरमध्यमेश्वर धरणातून आता विसर्ग वाढवण्यात आलाय. पुढचे काही दिवस नाशिकमध्ये पाऊस कसा राहील, सध्या प्रशासनानं काय माहिती दिली?
शहर आणि जिल्ह्यामध्ये कालपासून पावसाचा जो जोर आहे तो वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे नाशिकच्या सगळ्याच धरणामधून, इतर धरणातून ज्या ज्या पाणी शंभर टक्के भरल्या गेलेलं आहे, साठ टक्के भरल्या गेलं आहे, यातून पाण्याचा जो मोठ्या प्रमाणात विसर्ग जो आहे तो करण्यात येतो आहे. खरं तर नऊ वाजता सकाळी अनेक पाण्याचा धरणातून विसर्ग करण्यात आला होता, मात्र सकाळपासून पावसाचा जो जोर आहे तो शहरात आणि जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढताना पाहायला मिळतो. यामुळे आता जो सकाळी नऊ वाजता चार हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग गंगापूर धरणात करण्यात आला होता तो आता वाढवून पाच हजार क्युसेस करण्यात आलेला आहे. आणि दर दारणा धरणातून देखील नऊ हजार नऊशे बत्तीस म्हणजे तब्बल दहा हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग जो आहे तो करण्यात येतोय. हा सगळा परिणाम, हे सगळं जे पाणी आहे हे सगळं नांदूर मधमेश्वरला जातं आणि त्यामुळे नांदूर मधमेश्वरमध्ये सुद्धा पाण्याचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढण्यात वाढवण्यात आला आहे. जायकवाडीकडे हे पाणी सरळ जातं. सत्तावीस हजार नऊशे ऐंशी क्युसेसचा पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या आता जायकवाडीकडे दिशेने नांदूरमध्यमेश्वर धरणातून करण्यात येतोय. म्हणजे तब्बल अठ्ठावीस हजार क्युसेसचा पाण्याचा विसर्ग जो आहे तो नांदूर मधमेश्वरकडून करण्यात करण्यात येतोय. शहरातील आणि जिल्ह्यातील परिस्थितीचा जर विचार केला तर सकाळपासून पावसाचा जो जोर आहे तो मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि यामुळे टप्प्याटप्प्याने जो आहे तो पाण्याचा जो विसर्ग आहे तो धरणातून मोठ्या प्रमाणात करताना पाहायला मिळतोय. नांदूरमध्यमेश्वर, गंगापूर धरण तसेच दारणा धरणाचा विचार केला यातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोच आहे, मात्र नाशिक जिल्ह्यातील इतर धरणं जे आहेत त्याच्यातून देखील पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. ज्यात पालखेड असेल त्यातून सहाशे क्युसेसचा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बाम धरणातून तीन हजार पाचशे बावीस क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. वालकी जो धरण आहे त्यातून देखील सातशे क्युसेसचा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. खरं तर हे सगळे जे धरण आहे ते आता ओव्हरफ्लो होताना पाहायला मिळतोय. यामुळे पाण्याचा जो विसर्ग आहे तो आता टप्प्याटप्प्याने वाढत वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर नाशिक शहरात सकाळपासून पाऊस सुरू आहे, जिल्ह्याभरात पाऊस सुरू आहे. यामुळे पान यामुळे धरण क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळे टप्प्याटप्प्याने जो आहे तो पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात येणार आहे. पावसाचा जोर असा सुरू राहिला किंवा यापेक्षा देखील पावसाचा जो जोर वाढायला लागला तर पावसाचा जोर वाढायला लागला तर पाण्यातून धरणातून पाण्याचा जो विसर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात वाढण्यात वाढवण्यात येणार आहे.
हम्म.
प्रशासनाने, हवामान खात्याने, हवाचा हवामान खात्याने देखील पावसाचा जो आहे तो इशारा देण्यात आलेला आहे.
हम्म.
यामुळे पावसाचा जो रोग रोग आहे तो आणखीन वाढण्याची शक्यता आहे. यामुळे नदीकाठच्या जे गावं आहेत त्यांनी सतर्क राहावं असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे. प्राची.
नक्कीच सागर, त्यामुळे पावसाचा जोर कायम राहिल्यास विसर्ग वाढवला जाणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांनी आणि शहरांनी सुद्धा काळजी घ्यावी, सतर्क राहावं असं आवाहन करण्यात आलंय. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.